मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडकी बहिणींसाठी 1 लाखापर्यंत कर्ज भेटणार आहे. ज्या महिला काही व्यवसाय करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी गव्हर्मेंट लवकरच 1 लाखासाठी 1 लाखाचं कर्ज देणार आहे. ते व्यवसायासाठी देणार आहे, व्यवसाय करण्यासाठी. आणि त्याचा फायदा ज्या महिला अत्यंत गरीब आहेत किंवा ज्या बिझनेस करू इच्छितात त्या महिलांसाठी सरकार ही योजना चालू केलेली आहे. त्याची लिंक लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. तो फॉर्म कसा भरायचा आहे सविस्तर आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या महिला आणखी लाडकी बहीण योजनाचा लाभ घेत नाहीत त्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच गव्हर्मेंट ज्याही महिलांनी फॉर्म भरलेले नाहीत, नवीन महिला, त्या महिला आता फॉर्म भरू शकतात. त्याची लवकरच तुम्हाला लिंक येणार आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही आधी जसे फॉर्म फिलअप केले होते तसेच तुम्हाला फॉर्म फिलअप करायचे आहेत. त्याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण दिलेले आहेत.